पन्हाळा तालुक्यातील गोठणे चाफेवाडी दरम्यानच्या साकव पुलाच्या पायामधील दगड निसटल्यामुळे मोठं भगदाड तयार झालं असून या पुलावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. बाजार भोगाव पडसाळी मुख्य रस्त्याला जोडणारा हा साकव पूल पावसाळ्यात झालेल्या तीव्र पाण्याच्या प्रवाहामुळे कमजोर झाला आहे. पुलाच्या पायातील दगड निखळल्यामुळे वाहतुकीला गंभीर धोका निर्माण झाला आहे. पन्हाळा तालुक्यातील गोठणे चाफेवाडी दरम्यानच्या साकव पुलाच्या पायामधील दगडे निसटल्यानं मोठं भगदाड तयार झालं असून या पुलावरील वाहतूक धोकादायक झाली आहे. बाजार भोगाव पडसाळी मुख्य रस्त्याला जोडणारा हा साकव पूल पावसाळ्यात झालेल्या तीव्र पाण्याच्या प्रवाहामुळे कमजोर झाला आहे. या मार्गावरून कुंभी कासारी दलमिया साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते. ऊस हंगाम सुरू असल्यानं सध्या वाहनांची वर्दळ वाढली असून भगदाड पडलेल्या साकवावरून जाणाऱ्या वाहनांमुळे अपघाताची शक्यता अधिक वाढली आहे. गोठणे, चाफेवाडी आणि धनगरवाडा परिसरातील नागरिकांची बाजार भोगावला आणि शेतीकामासाठीची रोजची ये जा याच पुलावरून होत असते. त्यामुळे ग्रामस्थांची चिंता वाढली आहे.